रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच सोलापूर, इंदौर मंडी, बेंगलोर, हैद्राबाद, चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक 25 मे 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 19,000 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1775 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2310 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांद्याचे भाव 1461 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1811 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे 6500 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1700 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2016 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदा 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1769 रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदा 1550 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1950 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंधारसोल येथे सरासरी कांदा 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आवारा येथे एक नंबर प्रतीचे कांदे 2150 रुपयापासून 2310 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1800 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 1500 ते 1750 रुपये क्विंटलपर्यंत विकले. खात गोल्टी खात 475 रुपयापासून 1330 रुपये क्विंटलपर्यंत विकली. गोल्टी गोल्डा 700 रुपयापासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर सोलापूर येथे आज 145 कांदा गाड्यांची आवक आली होती. नवा कांदा चांगला वाढलेला माल 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर गोळा साईज कांदा 1300 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सिंगलपत्ती कांदा 400 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा 1000 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा 800 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 300 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर इंदौर मंडी येथे आज ॲव्हरेज मोठा माल 1100 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर क्वालिटीचा माल 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर एक दोन लॉट 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर चेन्नई येथे आज 53 कांदा गाड्यांची आवक आली होती. मीडियम कांदे 1700 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर जास्तीत जास्त 2400 रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे कांदे विकले. तर बेंगलोर येथे आज टोटल 41,422 कांदा गोण्यांची आवक आली होती. आज एक दोन लॉट महाराष्ट्रातील 2200 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर मीडियम कांदे 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर 90% ॲव्हरेज क्वालिटी कांदा 1000 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर हैद्राबाद येथे आज 60पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आली होती. बिग साईज कांद्याचे काही लॉट 2300 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक लॉट 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा 1700 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 800 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज क्वालिटी कांदे 1000 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.